Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
आहे. त्यामुळं कृपा करून तुमच्या समोर जो माणूस येईल त्याला कसं काम होईल, तो कसा आनंदाने घरी जाईल, त्या माणसाला काम करण्यासाठी मदत करा आणि योग्य पद्धतीनं आदर्श काम करा. कुठंही गडबड कामामध्ये होता कामा नये याची काळजी घ्या. कुणी खुशीने तुम्हाला काय दिलं तर घ्या, मी नाही म्हणणार नाही खुशीने, कारण खुशीने दिलेली लक्ष्मी आहे ना ती पुढच्या दारातून येते. पण जर पोलीस खात्याला मी सांगतो, तुला मॉक्काच लावल, तुला एफ I आरच करल, तुला आतमध्येच टाकल. ज्या ज्या पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांनी अशी कामं केली ना, मी ए सी पी डी सी पीचे पण सेमिनार घेतो. त्यांची अवस्था बघा, कुणाच्या पायात रॉड आहे, कुणाची बायको आहे ना आज पॅरालिसिसने आहे ना, एक वर्ष कॉटवर पडून आहे, कुणाची पोरगी नांदत नाही, कुणाचा पोरगा बेवडा आहे, लय खतरनाक दुःख आहे. पन्नास एकर शेती, पाच मजली बिल्डिंग, बी एम डब्ल्यू, मर्सिडीज, पण त्याला चालता येईना. कृपा करून जे पेराल ते उगवल. तुम्ही जर कुणाच्या सातबाराला आणि फेरफारला काही गडबड केली की तुमच्या घरी गडबड चालू झाली समजा. म्हणून नीट काम करा, कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे काळजी करावी लागणार. माझा नंबर तुम्हाला पाहिजे?